बाळासाहेबांचा शिलेदार, राज ठाकरेंचा रवी ते काँग्रेसमधलं धंगेकर पॅटर्न, नेमकं का आले रवींद्र धंगेकर चर्चेत? जाणून घेऊयात यामागची Inside Story. नमस्कार, मी सुरेश, Inside Story मराठीवर आपलं स्वागत आहे. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या दोन चार वर्षापासून एक नाव कोणत्या ना कोणत्या कारणाने घेतलं जातं. पुण्याच्या राजकारणात सर्वांना परिचित असलेले, मात्र दोन हजार तेवीस साली झालेल्या पोटनिवडणुकीत सर्वाधिक चर्चा झालेलं हे नाव म्हणजे रवींद्र धंगेकर. त्याचं कारण म्हणजे भाजपाच्या गडावर त्यांनी काँग्रेसचा झेंडा डौलाने फडकवला. याच निवडणुकीत या डॅशिंग नेत्याची ओळख राज्याला करून दिली ती म्हणजे भाजप नेते चंद्रकांत पाटील यांच्या एका डायलॉगने. तो डायलॉग होता, हु is Dhangekar. या एका वाक्याभोवती तेव्हाची सगळी निवडणूक फिरली. पण भाजपच्या जबड्यातून विजय खेचून आणणाऱ्या रवींद्र धंगेकर यांचा इतिहास माहित आहे का? त्यांची राजकीय कारकीर्द कुठून सुरू झाली, स्थिरावली कुठे आणि धंगेकरांनी किती पक्ष बदलले हे माहित आहे का? याची आता चर्चा करण्याचं कारण म्हणजे रवींद्र धंगेकर हे पुन्हा एकदा पक्ष बदलण्याच्या तयारीत आहेत. हु is Dhangekar पासून सुरू झालेला प्रवास आता वेअर is Dhangekar पर्यंत आलाय. रवींद्र धंगेकर पुण्याच्या राजकारणातील मागच्या तीन वर्षात उजळून आलेला चेहरा. भाजपचा पारंपरिक मतदारसंघ म्हणून ओळखला जाणारा कसबा मतदारसंघाच्या आमदार मुक्ता टिळक यांच्या विधानानंतर पोटनिवडणूक लागली. भाजपकडून हेमंत रासने तर काँग्रेसचे रवींद्र धंगेकर मैदानात होते. प्रतिष्ठेच्या या लढाईत धंगेकरांनी हेमंत रासने यांचा पराभव करून भाजपच्या सत्तावीस वर्षापासून अभेद्य असलेल्या गडाला सुरुंग लावला. विधानसभा पोटनिवडणुकीच्या या विजयानंतर त्यांनी पुण्याचा राजकारणात आपले बस्तान मांडायला सुरुवात केली. पुण्यातील ड्रग्ज प्रकरण, पोर्शे कार दुर्घटना यामध्ये धंगेकरांचा चेहरा देशभर गेला. ते महानगरपालिका आयुक्तापासून ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत सगळ्यांचा आपल्या खास शैलीत समाचार घेऊ लागले. धंगेकर यांच्या या थेट धडक पॅटर्नमुळे ते अल्पावधीतच काँग्रेसचा राज्यातील चेहरा बनले. कसब्यातील गल्ली ते राजधानीतील दिल्ली, रवींद्र धंगेकर हे सगळ्यांचा विषय पुढे येऊन बोलू लागले. प्रसिद्धी इतकी झाली की पुढे त्यांना वेध लागले ते लोकसभा निवडणुकीचे. काँग्रेसचे तिकीट मिळवण्यात धंगेकर यशस्वी झाले, पण अंतर्गत गटबाजी, पक्षात हम करे सो कायदा हे धंगेकरांना नडलं आणि लोकसभेत त्यांना मुरलीधर मोहोळ यांच्याकडून मात खावी लागली. कसबा मतदारसंघापुरते लोकप्रिय राहिलेले धंगेकर यांना पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकांचे वेध लागले. यावेळी पोटनिवडणुकीचा पराभव जिव्हारी लागलेला हेमंत रासने जोमाने मैदानात उतरले होते आणि दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत सुद्धा रवींद्र धंगेकर यांना पराभवाचा झटका बसला.
समाजकारणातून राजकारणात आलेल्या धंगेकरांनी आपला राजकीय प्रवास शिवसेनेसोबत सुरू केला. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन त्यांनी कसब्यात सेनेची पहिली शाखा काढली. पुढे शिवसेना नेते दीपक पायगुडे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव ची महानगरपालिका निवडणूक लढवून ते पहिल्यांदा नगरसेवक झाले. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सहा सेनेचा कार्यकर्ता म्हणून रवींद्र धंगेकर हे बाळासाहेबांचा आदेश आणि पुण्यात धमाका असेच होते. पुढे दोन हजार सहा साली त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेनंतर त्यांनी दीपक पायगुडे यांच्यासह मनसेमध्ये प्रवेश केला. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून पहिल्यांदा कसबा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि भाजपाच्या गिरीश बापटांना मोठी टक्कर दिली. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक देखील त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून लढवली. मात्र देशभरात असलेल्या मोदी लाटेत त्यांना पुन्हा एकदा पराभवाचा सामना करावा लागला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागल्यानंतर रवींद्र धंगेकर हे मनसेतून साईडलाईन झाले. कधी काळी राज ठाकरे यांचा अत्यंत विश्वासू आणि राज ठाकरे यांचा एक शब्दावर वाटेल ते करणारा राज साहेबांचा लाडका रवी हा आता पक्षावर नाराज होऊन रुसून बसला होता. याचा परिणाम असा झाला की दोन हजार सतरा मध्ये लागलेल्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकर यांनी निवडणूक अपक्ष लढवायची ठरवली. पण अडचण अशी होती की दोन हजार बारा साली मनसे हा पुण्यातील सर्वात मोठा विरोधी पक्ष म्हणून पुढे आला होता आणि रवींद्र धंगेकर त्या मनसेचा चेहरा होते. मग चेहरा असणारा नेता दुसऱ्या पक्षातून निवडणूक कशी लढवू शकतो हा प्रश्न धंगेकर यांच्यासमोर होता. धंगेकरांनी शक्कल लढवली आणि थेट अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. या दरम्यानच्या काळात काँग्रेस सोबत त्यांचं सूत जुळू लागलं होतं. मग काँग्रेसचा छुपा हात धंगेकरांच्या मागे उभा राहिला आणि रवी धंगेकर हे काँग्रेस पुरस्कृत म्हणून महापालिकेत विजयी झाले. कालांतराने रवींद्र धंगेकर यांचा काँग्रेसमधलं प्रस्थ वाढत गेलं आणि कसबा पोटनिवडणुकीत उमेदवारी देखील मिळाली. काँग्रेसमध्ये एकीकडे प्रस्थ वाढत असताना त्यांचे पक्षातील विरोधक सुद्धा तयार होत होते. अरविंद शिंदे यांचा एक गट कसब्यात आधीच कार्यरत होता. त्यात रवींद्र धंगेकर यांची एंट्री त्यांना खुपत असल्याचं सुरुवातीपासून जाणवलं. आता लागोपाठ दोन पराभवानंतर रवींद्र धंगेकर हे काँग्रेसमध्ये सुद्धा अस्वस्थ असल्याची माहिती आहे. एकनाथ शिंदेंना ते भेटून आलेत तर अजित पवारांची सुद्धा वारंवार भेट घेत असतात. बरं इतकंच नाही तर रवींद्र धंगेकर यांचा मुलगा प्रणव धंगेकर याचा वाढदिवस एका पंचतारांकित हॉटेलमध्ये साजरा झाला. हा वाढदिवस साजरा करायला शिवसेना नेते उदय सामंत हे जातीने हजर राहिले. या सगळ्यामध्ये गळ्यात भगवा उपरणं टाकून रवींद्र धंगेकर शाह का रुतबा या गाण्यासह स्टेटस लावण्यात मग्न होते. त्यामुळे आधी सेना, मग मनसे आणि आता काँग्रेसमधून थेट शिंदेंना असा पक्ष बदलण्याचा धंगेकर पॅटर्न सध्या राज्यात राजकारणात चर्चेचा विषय ठरलाय. मंडळी, तुम्हाला हा धंगेकर पॅटर्न कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि पाहत राहा Inside Story मराठी. धन्यवाद.